आज आपण चव ओळखणार आहोत बाळांनो. सांगा बघू, कारलं कच्ची चव कशी असते? खायला कसं लागतं रे कारलं?
कडू.
कसं लागतं?
कडू.
कडू लागतं. Very good. आवळा कसा असतो चवीला? आव कसा असतो? तुरट. कसा असतो? तुरट. टोमॅटो कसा लागतो? आंबट. आणि ते काय रे बाळांनो सांगा बघू. लिंबू. लिंबू चवीला कसं असतं? आंबट. आणि ह्या ताटामध्ये काय ठेवलंय मध्ये? हा, काय ते? कैरी. कैरीची चव कशी लागते? आंबट. साखर
साखर गोड.
गोड. मीठ गूळ
खारट. गोड.
गोड. आणि मसाला मिरची तिखट. मग आपल्याला सगळ्या चवीच्या ओळख झाल्या आहेत की नाही? कारलं कसं लागतं बाळांनो सांगा पुन्हा एकदा सगळ्यांनी. कारलं कसं असतं चवीला?
कडू.
कसं असतं?
कडू.
आवळा. स्पृहा, आवळ्याची चव कशी असते? मोठ्याने सांगा ना रे. आणि ले टोमॅटो कसा लागतो?
आंबट.
लिंबू
आंबट.
आंबट. कैरी कशी लागते रे?
आंबट.
आंबट. अजून काय ठेवलंय आपण? चिंच.
गोड.
चिंच कशी लागते?
आंबट.
आंबट. मिरची मसाला
तिखट तिखट तिखट.
कसा लागतो? तिखट तिखट. गूळ.
गोड.
गूळ कसं लागतं? गूळ कसं लागतं? आणि मीठ खारट.
खारट.
मीठ कशामध्ये घालते रे आई? आपण कशा
भातामध्ये.
आ, कशामध्ये?
चव नसते त्याच्यात.
आ
आणि ना बाई, बाई कशात घालते माहितीये मी सांगू?
आ
आणि मीठ मीठ ना आमटीत घालते.
आमटीत घालते. Very good.
बाईनू भातात घालते.
भाजीत घालते, भाजीत घालते.
पिठामध्ये.
हा, पोळी बनवताना पीठ मळतो ना, त्या पिठामध्ये पण हा मीठ घातल्यामुळे त्यात चव लागते की नाही आपल्याला?
बाईनू बाईनू
छान लागते.
आणि बाई कुठे घालते माहिती? आणि ह्याच्या जर चव नाही असली तर आमटीत घालते.
हा घालतो. व्हेरी गुड. छान. हा, सगळं कळलं ना? कारलं कडू, आवळा तुरट, टोमॅटो, लिंबू, कैरी आणि चिंच आंबट. आणि काय?
काही आंबट.
मीठ खारट, साखर आणि गोड, गूळ गोड. आणि मसाला
तिखट.
कसा लागतो? मिरची मसाला तिखट.
तिखट. कडू येतं त्यांनी.